नमस्कार, मी सिद्धनाथ पेठे महाराज, Gramwarta Expressमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सरासरी 2 महिन्यापूर्वी आपल्या महाराष्ट्राला कलंकित करेल अशा प्रकारची घटना masaajog या गावामध्ये घडली. मस्साजोगचे सरपंच santoshdeshmukh यांची निर्घृण प्रकारे हत्या करण्यात आली. या हत्येमागील मास्टर माइंड walmik karad आहे असं अनेकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे आणि कायदा आणि सुव्यवस्था त्या पद्धतीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत, त्यांना अटकही झालेली आहे. त्यानंतर या walmik karadला त्या ठिकाणी राजाश्रय देणारे आपल्या महाराष्ट्राचे मंत्री dhananjaymunde हे आहेत असं अनेकांचं म्हणणं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांच्यावर टीकेचे झोड या ठिकाणी उमटत आहेत आणि dhananjaymunde यांचा मंत्रिपदाचा राजीनामा या ठिकाणी अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी मागितलेला आहे. त्यामध्ये आमदार sureshdhas आहेत, अंजनी दमानिया असे अनेक त्या ठिकाणी राजकीय पुढारी या ठिकाणी आहेत आणि म्हणून dhananjaymundeंनी या सर्व कारणातून बचाव करण्यासाठी bhagwangad त्या ठिकाणी गाठला आणि त्या ठिकाणी असणारे महंत पीठाचार्य म्हणून आपण त्यांना जे म्हणतात असे सर्वांचे श्रद्धास्थान असे नामदेव महाराज शास्त्री यांच्याकडे त्यांनी काही तास काही वेळ चर्चा केली आणि त्यानंतर मात्र काही वेळामध्ये नामदेव शास्त्रींनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि या प्रेसमध्ये नामदेव शास्त्रींनी सांगितलं की dhananjaymunde हे निष्कलंक आहेत, त्यांच्यावर कुठल्या प्रकारचा आरोप त्या ठिकाणी करण्यात तथ्य नाही आणि जर एवढा त्रास जर एखाद्या आमच्यासारख्या माणसाला झाला असता, सर्वसामान्य माणसाला झाला असता तर संत पदाला पोहोचला असता, अशी पदवीही त्या ठिकाणी dhananjaymunde यांनी दिली आणि म्हणून नामदेव शास्त्रीवरती मोठ्या प्रमाणामध्ये टीका होत आहे, सर्व स्तरातून टीका होत आहे, राजकीय असो, सामाजिक असो, धार्मिक असो, सगळ्या लोकांनी नामदेव महाराजांवर टीका त्या ठिकाणी केलेली आहे. मग आता मात्र नामदेव महाराजांनी आपली भूमिका बदलवताना बदलवलेली दिसते. विशेष मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की नामदेव महाराज हे न्यायाचार्य आहेत, न्यायशास्त्री आहेत म्हणून नामदेव महाराजांनी न्याय द्यायला पाहिजे होता असं dhananjaymunde म्हणतात, म्हणून dhananjaymunde त्यांच्याकडे गेले आणि अनेक नेटकरी सुद्धा म्हणतात की नामदेव महाराजांनी न्याय दिला नाही, न्याय दिला नाही, कारण ते न्यायशास्त्री आहेत. तर याच्यावरती आपण या ठिकाणी आज चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत भगवान महाराज शास्त्री. महाराज नमस्ते. भगवान महाराज शास्त्री सुद्धा न्यायाचार्य आहेत, न्यायशास्त्री आहेत, संस्कृत भाषाविज्ञ आहेत, काव्यतीर्थ असे 3 विषयामध्ये महाराज शास्त्री आहेत, विद्वान आहेत. आपण महाराजांकडून समजून घेऊया की महाराज न्यायशास्त्री म्हणजे काय आणि न्यायशास्त्री असणं म्हणजे न्याय देता येतो का किंवा संविधानाच्या चौकटीत ही न्यायशास्त्री पदवी बसते का?
नामदेव महाराज शास्त्री हे न्यायशास्त्र विषय घेऊन त्यांनी <clears throat> न्यायशास्त्री आणि न्यायाचार्य अशा उपाध्या घेतलेल्या आहेत.
आता न्यायशास्त्र जे आहे ते 6 शास्त्रापैकी एक न्यायशास्त्र आहे आणि न्यायशास्त्राचे विद्वान नामदेव महाराज शास्त्री आहेत. ते न्यायाचार्य आहेत. त्यांनी एका विषयावर त्यांनी डॉक्टरेट म्हणजे त्यांनी PhD सुद्धा केलेली आहे आणि आपल्या परिसरामध्ये भगवानगडाचे ते विद्यमान महंत आहेत. फार मोठी विद्वान व्यक्ती आहे, फार मोठी व्यक्ती आहे, फार लोकांचं श्रद्धास्थानही नामदेव महाराज शास्त्री आहे. माझा आणि त्यांचा देखील अगदी जवळून परिचयसुद्धा आहे. आता हे लोक काय म्हणतात का बा न्यायाचार्य जर नामदेव महाराज शास्त्री आहेत तर मग त्यांनी ही जी massajogमध्ये संतोष देशमुखची झालेली निर्घृण हत्या या विषयाबद्दल त्यांनी जो त्यामध्ये dhananjaymunde हे मंत्री आहेत आणि धनंजय मुंडेंचं या दोनही गडाशी चांगले संबंध आहेत.
बरोबर आहे.
म्हणजे संत वामनभाऊंचा गड आणि bhagwangad या दोन्ही गडाशी धनंजय मुंडेचे खूप चांगले संबंध आहेत आणि ते नामदेव शास्त्रींना किंवा विठ्ठल महाराजाला जितके मानतात आणि तितकेच हे लोक देखील धनंजय मुंडेला मानतात. मग आता हा जो आरोप आहे यामध्ये मेन आरोपी कोण आहेत? ज्या 7 लोकांनी संतोष देशमुखांची निर्घृण हत्या म्हणजे अत्यंत निर्दयपणे केलेली हत्या, त्यामध्ये जर ते ऐकलं वाचलं तर फार अत्यंत दुःख जाणवतं की तो मनुष्य शेवटला एकदम दीन होऊन बोलत होता, अरे मला मारू नका, अरे मला पाणी द्या. अहो या लोकांनी त्याला पाणी देण्याऐवजी त्याच्या मुखामध्ये लघुशंका केली असं म्हणतात. मग तुम्ही सांगा, असं जे एवढी निर्घृण हत्या ज्या आरोपींनी केली, त्या आरोपींनी निर्घृण हत्या जी केली त्यांना सपोर्ट कोणाचा, कोणामुळे हे झालं? तर त्यांना मेन सपोर्ट की या देशामध्ये आपल्या देशाला मी तर नक्की म्हणतो का जो कोणी तो walmik karad म्हणजे या देशाला कलंक आहे, कलंक. की त्या माणसाचे जर सगळे उद्योग आपण जर सगळे त्याच्यावरचे साक्ष पुरावे जर पाहिले आणि तपासले तर एक तो walmik karad नावाचा मनुष्य तो गोपीनाथ मुंडे साहेबाकडं घरकाम करायला म्हणजे अगदी फरशी पुसण्यापासून मुलं शाळेत नेऊन घालण्यापर्यंत एकदम छोटा उद्योग करणारा मनुष्य, आणि तो एक 20 वर्षाच्या कालामध्ये अहो करोडपती नाही अब्जपती होतो.
म्हणजे असं काय केलं त्यांनी नेमकं का त्याला धनाचे अंडे सापडले कुठं? नाही नाही नाही, त्याने जे अनिती मार्गाने दहशतवाद करून, दादागिरी करून, त्याने गुंडगिरी करून, गुंड आपल्याजवळ ठेवून आणि वेगवेगळ्या कंपन्या, वेगवेगळे उद्योग त्याच्यामध्ये खंडण्या मागून, नाही तो धंदे बंद करा, म्हणजे अशा तऱ्हेची वागणूक हा walmik karad नावाचा मनुष्य करून राहिला. आणि त्याला अशाही माणसाला आता यांचं आणि walmik कराडचं आणि धनंजय मुंडेचं, तर धनंजय मुंडेंचे चुलते गोपीनाथ मुंडे साहेब, तर गोपीनाथ मुंडेच्या कालापासून हे एकत्रित आहेत, यांना एक बस बस, आणि यांना सर्व माहितीसुद्धा आहे की walmik karad काय करून राहिला, यांना ते माहिती आहे. आता मुद्दा काय आला की लोक म्हणजे राजीनामा मागून राहिले. कोणाला?
धनंजय मुंडे.
धनंजय मुंडेंना सगळे मंत्री तुम्ही राजीनामा द्या, तुम्ही त्या पदावर राहण्याच्या लायकीचे नाही, तुमच्या राजवटीमध्ये एवढी गुंडगिरी आणि एवढा नागा नाच आणि एका माणसाची काय केलं होतं त्याने असं की त्याची इतकी निर्घृण हत्या तुम्ही करता आणि हे करणं बरोबर आहे का?
मंत्रिपदाचा राजीनामा.
याचा अर्थ तुमच्याकडं गुंडगिरी आहे, तुमच्याकडे पैसा आहे आणि तुम्ही आता काहीही करू पाहता आणि मग असा तुम्ही करू पाहता, तुम्हाला देखील कोणी सपोर्ट आहे का? म्हणजे तुम्हाला देखील ज्याला आपण मेन माइंड म्हणतो तो कोण आहे नेमका?
बरोबर.
तर अनेक या देशामध्ये जे काही लोक आहेत, जाणकार लोक, मग तुमचे धस, काय नाव ते, आमदार sureshdhas, आता या आष्टीचे आमदार आहेत, त्या माणसाने हा जो विषय आहे, आता या ठिकाणी काही लोक म्हणतात की बुवा ते जात मराठी मराठी वंजारी वंजारी, नाही नाही, हा विषय मराठी मराठी वंजारीचा नसून हा विषय जो आहे अपराध, विकृती, आणि हे लोक अपराधी आहेत आणि अपराधी लोकाला त्याच्या अपराधानुरूप त्याला सजा व्हायला पाहिजे, ही कायद्यामध्ये तरतूद आहे.
आमदार sureshdhas. हो हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मग कायदा जो आहे ते संविधान आहे, भारतीय संविधान, आणि भारतीय संविधान त्यामध्ये न्याय आणि अन्याय, अपराध आणि त्याची सजा शिक्षा हे संविधानमध्ये आहे. हा विषय काही न्यायशास्त्रामध्ये नाही.
हां,
तेव्हा हे लोक, आमचे काही लोक म्हणून राहिले का बुवा धनंजय मुंडे हे नामदेव शास्त्रीजीकडे गेले आणि नामदेव शास्त्रीजींनी त्यांना सांगितलं की आमचे धनंजय मुंडे हे असे अशा विषयामध्ये किंवा अशा आरोपामध्ये असू शकत नाहीत. ती एक फार चांगली व्यक्ती आहे आणि असं काही होत असेल तर माझा त्यांना 100% आमचा गट त्यांच्या पाठीशी आहे, अशा आमच्या नामदेव महाराज शास्त्री म्हटले, असं तुम्ही देखील ऐकलेलं आहे.
बरोबर.
मुद्दा हा आहे, काही आमच्या लोकांचं म्हणणं आलं की नामदेव महाराज शास्त्री जर न्यायाचार्य आहेत तर त्यांनी न्याय अन्याय बघायला पाहिजे होता, त्यांनी डायरेक्ट धनंजय मुंडेला आपला पाठिंबाच जाहीर केला, असं नाही व्हायला पाहिजे बा. मग ते न्यायशास्त्री आहे म्हणजे काय आहे? मंडळी, मी भगवानदास महाराज घुगे शास्त्री, मी देखील न्यायशास्त्र शिकलेला आहे. 6 शास्त्रापैकी हे न्याय नावाचं एक शास्त्र आहे.
बरोबर.
आणि न्यायशास्त्र जे आहे त्याचा मेन विषय काय आहे? सप्त पदार्थ मानणारं ते शास्त्र आहे. या सृष्टीमध्ये 7च पदार्थ आहेत हे सिद्ध करून देणारं ते शास्त्र आहे. ते 7 पदार्थ द्रव्य, गुण, कर्म, सामान्य, विशेष, समवाय आणि अभाव हे 7च पदार्थ मानणारं शास्त्र आहे. आणि त्याच्यावर त्या शास्त्राने, त्या शास्त्रकाराने जे काही कणाद गौतम वगैरे शास्त्रज्ञ आहेत त्यांनी ते विश्लेषण केलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा, न्यायशास्त्रामध्ये सप्त पदार्थ सिद्ध करणं आणि त्यामध्ये त्याच्यावर जे विश्लेषण आहे ते शास्त्र तसं शिकायला अवघड पण पुष्कळ आहे. त्याच्यावरचे न्यायसिद्धांत मुक्तावली, त्याच्यावरचा तर्कसंग्रह, त्याच्यावरचा तर्क दीपिका, न्यायबोधिनी आणि भास्करोदया आणि नीलकंठी अशा 4 टीका आहे. माझे गुरुजी विश्राम महाराज या 4 टीका शिकलेले आणि त्यांच्याकडे मी न्यायशास्त्र, तर्कसंग्रह, मी 2 टीकेसह वर्तमान, तर्कदीपिका आणि न्यायबोधिनी अशा 2 टीकेसह मी तर्कसंग्रह मी पण शिकलेला आहे. पण हा जो लोकांचा समज आहे की जो न्यायशास्त्र शिकला त्याने न्याय अन्याय, हो न्याय अन्यायाची भाषा न्यायशास्त्री करणारला किंवा न्यायाचार्य करणारला त्याला न्याय आणि अन्याय नाही सांगता येणार. कारण न्याय आणि अन्याय, अपराध आणि शिक्षा हे सगळं संविधानमध्ये आहे. आणि संविधानाचे जनक, संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वरत्न ते आहेत. आणि म्हणून न्याय आणि अन्याय की हा गुन्हा आहे, या गुन्ह्याला ही सजा व्हायला पाहिजे, हा आरोपी जर सिद्ध झाला तर त्याला ही सजा व्हायलाच पाहिजे. मग आता हे जे निर्घृण हत्या करणारे 7 लोक आहेत, बरे हे 7च लोक नाहीत तर यांच्या पाठीशी हे walmik karad मंडळी आहे आणि त्याच्याही वर आज आपल्या देशात आपले मंत्री आहेत, आम्हाला त्यांच्याबद्दल गौरव आहे की आज ते मंत्री आहेत. पण हा जो एक विषय आहे नामदेव शास्त्रीच्या बद्दल, न्यायाचार्य म्हणून त्यांनी न्याय किंवा अन्याय समजावून सांगावा आणि त्यांनी न्याय द्यावा हे म्हणणं हे चुकीचं आहे ना हो.
बरोबर.
कारण न्याय देण्याकरता न्यायशास्त्र काही न्याय देण्याकरता नाही आहे. ते न्याय देतं पण कोणाला देतं? जगाच्या पाठीवर 7 पदार्थ आहेत, 8वा पदार्थ नाही.
बरोबर.
मग हे पदार्थ सिद्ध करून देतं, तो एक शास्त्रीय विषय आहे. तर न्यायशास्त्री किंवा न्यायाचार्य यांना एक अपराध आणि त्याच्याबद्दल शिक्षा किंवा एक अपराधी आणि त्याच्याबद्दल न्याय देणं की काय दर्जाचा अपराध आहे याचा, याला काय शिक्षा केली पाहिजे. आता हे 7चे 7 आरोपी डायरेक्ट फाशी देण्याच्याच लायकीचे आहेत. त्यांना फाशी सोडून दुसरी कोणतीच जी शिक्षा आहे ती कमी आहे, ती त्यांना परिपूर्ण त्यांना फाशी व्हायला पाहिजे. आणि हे सगळ्या लोकांचं म्हणणं आहे. आणि म्हणून माझा तर ना कोणाची द्वेष आहे ना कोणाची मत्सर आहे. मी wamanbhau भगवान बाबा जवळ स्वतः राहिलेला आहे. ज्यांनी नामदेव शास्त्रींनी तर भगवान बाबा पाहिलेले सुद्धा नाही, ते त्या काळात जन्माला आले होते की नाही आज पता नाही.
बरोबर आहे.
तर नामदेव महाराज शास्त्री हे आमचं सर्वांचा अभिमान आहे. भगवानगडाचे फार मोठे महंत आणि त्यांचा माझा देखील परिचय आहे, नाही असं नाही, परिचय आहे माझा त्यांचा. तर म्हणून हा जो गैरसमज आमच्या नेते लोकांनी किंवा आमच्या आता त्या अंजनिका दमानिया त्या लोकांनी असा गैरसमज करून घेऊ नये बा, कारण नामदेव महाराज शास्त्री न्यायाचार्य आहेत म्हणून त्यांनी न्याय दिला पाहिजे.
दमनिया.
अहो त्यांना ज्याला वैधानिक न्याय आहे त्यांचा काही संविधानचा अभ्यास आहे का? म्हणजे ज्याला आपण वकीलशास्त्र म्हणतो आपण त्याचा अभ्यास.
बरोबर आहे.
अहो त्यांना तुम्ही, आम्ही तर म्हणतो त्यांचं ज्ञानेश्वरी बघा, त्यांची भगवद्गीता बघा, या विषयावर त्यांचं व्याकरण बघा, त्यांचं न्यायशास्त्र बघा, न्यायाची प्रक्रिया कोणती विचारा. आमचे नामदेव शास्त्री एका झोपेत बिनचूक सांगतील, हे तर बरोबरच आहे.
बिनचूक सांगतील. बरोबर आहे.
पण माझं म्हणणं आहे की आमच्या नामदेव शास्त्रीबद्दल असा गैरसमज कोणीही सुज्ञ लोकांनी करू नये आणि त्यांच्याकडून या आरोपींना शिक्षा व्हावी, कोण निरपराध किंवा अपराधी आहे हे समजावून घेण्याचं हे शास्त्रीकडे जाऊ नये. आणि आता त्यांचाही गैरसमज जाऊ शकेल ज्यावेळेला त्यांना साक्ष पुरावे पुढे येतील.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर नामदेव शास्त्रींनी देखील आपलं जे मत होतं काय, नाही नाही आमचे मुंडे साहेब हे असे असू शकणार नाहीत, ते फार आमच्या संपर्कात आहेत, हे सगळं जरी असलं तरी देखील हे जे मंत्री लोक असतात त्यांच्याबद्दल ते वरून दिसायला किती सज्जन दिसतात, त्यांच्या कपाळाला गंधाचे पट्टे दिसतात, त्यांच्या गळ्यात माळा दिसतात, हे सगळे म्हणजे आता दोरे गंडे पण दिसतात. हे सगळे भक्त भाविक आहेत आणि संप्रदाय दिसतं, पण दिसतं तसं नसतं.
बरोबर आहे. नसतं जग फसतं.
आणि म्हणून जग फसतं. हे लोक काहीही करू शकतात, हे कोणत्याही स्टेपला जाऊ शकतात. स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या मोठेपणासाठी, स्वतःच्या पदासाठी अहो हे एक काय अनेक लोकांचे खून खराबे देखील करू शकतात. हे उदाहरणं A to Z आम्ही तुम्हाला साक्षी म्हणून काढून दाखवतो.
नक्कीच महाराजांनी अतिशय अचूक सांगितलेलं आहे. इलेक्शनपासून आणि विधानसभेच्या इलेक्शनपासून मराठा आणि वंजारी हा समाज आणि या ठिकाणी जाती तेढ निर्माण होण्याचं काम या ठिकाणी करत आहेत हे पुढारी लोक. मुळात सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये असा कुठलाही भाग नाही. भगवान महाराज शास्त्री हे वामन भाऊंचे शिष्य आहेत. वामन भाऊंच्या समोर त्यांनी कीर्तन केलेले आहेत. भगवान बाबा त्यांनी पाहिलेले आहेत आणि मी भगवान शास्त्रींचा मी शिष्य आहे. हे वंजारी समाजातील आहे आणि म्हणून वारकरी संप्रदायामध्ये कोणत्याही समाजाला जात, भेद, वर्ण, पंथ, लिंग असा कोणताही भेद वारकरी संप्रदायामध्ये नाही.
अहो नाही, ज्या आपल्या दोन संतांनी भगवान बाबा आणि wamanbhau हे बंकट स्वामींचे शिष्य आणि ते आळंदीहून हे अध्ययन अभ्यास करून इथं आले.
बरोबर.
त्या काळात काही हे असं फार अवघड नव्हतं. त्या काळात ज्ञानेश्वरी, भागवत वगैरे हे होतं.
हो,
हे शास्त्रीय विषय काही त्यांच्याकडे नव्हते.
बरोबर.
पण ते आले आणि त्यांनी आपल्या परिसरामध्ये दोन गड स्थापन केले.
बरोबर.
आणि त्या गडावर आल्यानंतर त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये wamanbhauच्या मी जवळ 10 वर्ष राहिलेलो आहे. भगवान बाबाचे मी 5 वर्षाच्या वयाला होतो पहिलं कीर्तन ऐकलं. त्यानंतर मी शिकत असताना 5 वर्ष पंढरपूरला भगवान बाबांचं मला सातत्याने दर्शन झालेलं आहे. आणि मी या लोकांपासून मी अनभिज्ञ नाही, तर मी यांच्यापासून मला जाणकारी पूर्ण आहे. आमच्या दोन्ही संतांनी कधीच जात हा शब्द वापरला नाही. आमचे wamanbhau म्हणायचे माझा समाज, काय म्हणायचे?
माझा समाज. बरोबर आहे.
अरे 18 पगार जातीचे लोक आजही गडावर भाऊच्या पुण्यतिथीला 18 पगार जातीचे लोक येतात आणि ते लोक सुद्धा भाऊंना आपलं दैवत मानतात. अरे मग आमच्या संतांनी जर जातीयता केली नाही तर नंतर ते तुम्ही लोक या आपल्या समाजामध्ये प्रामुख्याने आता वंजारी मराठी, वंजारी मराठी आणि असा वाद निर्माण करून समाजाचे दोन फळ्या करून आणि यांच्यामध्ये कायमस्वरूपी लढाया भांडणं लावून या गोष्टी या लोकांनी, माझं म्हणणं आहे की प्रामाणिकपणे सांगतो, यांनी संत जर असतील तर यांनी वंजारी मराठी हा भेद कोणालाही सांगू नये.
बरोबर आहे. करू नये. नाही.
तो वंजारी मराठी कुठं तुमच्या रोटी बिटी व्यवहाराकरता वापरावा, पण ज्यावेळी समाजामध्ये तुम्ही येताल त्यावेळी आपण
बरोबर आहे.
आपण वारकरी तर वारकरी आहोत, आपण भक्त भक्त आहोत, आपण समाज, आपण माणूस माणूस आहोत आणि मानवता हा धर्म आहे. ही झालेली जी घटना आहे ही अत्यंत निंदनीय आहे. माझं तर मत आहे की आमच्यासारख्या महंतांनी, संतांनी या लोकाला कुठलाही सपोर्ट करू नये, त्यांना पाठिंबाही जाहीर करू नये. आणि फार फार झालं तुमचे भक्त आहेत तिथपर्यंत बरोबर आहे, पण तुम्ही हा शेवटचा निर्णय घेऊन का हे असे असू शकत नाही असं मात्र तुम्ही अधिकृतपणे किंवा निश्चयपूर्वक तुम्ही कोणीही सांगू नये.
बरोबर आहे,
आमच्या संत महंतांनी यामध्ये विशेष भाग घेऊ नये. त्यांचा अपराध आणि त्यांची सजा ते संविधान बघल, त्याकरता कोर्ट आहे. अहो, तुमच्या तालुका कोर्टापासून शेवटचं सुप्रीम कोर्ट आहे. आता तुम्हाला वाटतं हे 7 लोक कवी याचे सपोर्ट असणारे हे सगळे लोक आज नाही गेले, उद्या सुप्रीम कोर्टापर्यंत जाईल आणि सुप्रीम कोर्ट जेव्हा न्याय देईल तेव्हा हे सगळे लोक, अहो यांना अजून देखील काही लोक यांचे सह अपराधी म्हणून अनेक लोकांचा समावेश आजही होऊ शकतोय. अजून एवढेच आरोपी नाही, अजूनही आरोपात भर पडणार आहे. माझी बस सर्वांना हात जोडून विनंती की हा जो सामाजिक तेढ ज्याला म्हणतात दोन समाजामध्ये करून आणि हे करणं चांगलं नाही. हे आपल्या समाजाकरता अजून न जाणू हे जर असंच ठेवलं आणि याला जर निर्बंध केला नाही, हे आरोपी जर या शिक्षेपर्यंत नेले नाही तर उद्या लोक म्हणतील काय होतं असं केल्याने, तर लोक मोकाटपणे अपराध वाढत जाईल आणि विकृत्या वाढत जातील.
बरोबर
या समाजामध्ये काही लोक आहेत अत्यंत खराब प्रकृतीच्या आहेत, अत्यंत विकृत लोक आहेत. काही लोकाला मारणंसुद्धा काही नाही. अहो, किती निर्दयपणा झाला. म्हणून हा होऊ नये आणि हे झालं हे काही चांगली गोष्ट झालेली नाही. ही जातीचा इथे प्रश्न येत नाही. त्या santoshdeshmukh त्या त्याचे 2 लेकरं आहेत, त्याची एक मुलगी 10वीला आहे, मुलगा 5वी 6वीला आहे, त्याचा एक भाऊ आहे, तो तडफडतो आहे आणि त्याचं कुटुंब आज दुःखाच्या सागरात बुडालं. तरी देखील याही लोकांचे लोक म्हणजे याचा अर्थ त्याच्या विरोधामध्ये लोक मोर्चे काढून राहिले. अहो, जे आरोपी आहेत त्या आरोपीच्याही लोक त्यांच्या बचावाकरता मोर्चे काढून राहिले. अरे या देशामध्ये काय आहे? आणि त्यांच्या बाया उपोषण करायला लागल्या. आता तुम्ही सांगा ना की walmik karad आणि वाल्मिक कराडचा परिवार व त्यांची मंडळी असेल, त्यांची आई असेल. आता आई आई असते बरोबर आहे, पण याचा अर्थ असा कसा होईल की माझा मुलगा आहे आणि त्यांनी जरी आरोपही असले तरी त्याला त्याचे आरोप माफ करावा आणि त्याला मग का हो, अशी आई आहे की ती आई आहे बरोबर आहे, आपल्या मुलाबद्दल तिला माया आहे, दया आहे, तिचा मुलगा आज अटकमध्ये आहे हे तर बरोबर आहे.
बरोबर.
पण त्या आईंचं हे म्हणणं की माझ्या मुलाचे सगळे अपराध माफ करून टाकावं, मग याचा अर्थ काय झाला? मग संविधान जाळून टाकावं.
संविधानाचं काम काय राहिलं? संविधान राहिलंच नाही मग. याचा अर्थ असा की ही जी भाषा आहे या लोकांची, ही मायेपोटी असो दयेपोटी असो, पण ही संविधानाच्या विरुद्ध भाषा आहे. या लोकांना हे ज्ञान नाही. तो तो फक्त काय झालं, माझं आणि तुझं, माझा मुलगा, मग माझ्या मुलाबद्दल तेव्हा त्या आईने हे म्हटलं. तर इथं आमच्या अंजली दमानिया त्या आज हे 2 महिने झाले तशा त्या बीडमध्ये ठाण मांडून आहेत आणि त्या या सगळ्या अपराधाचे पाळंमुळं उकरून काढणारे आणि या सर्व आरोपींना जर न्याय द्यायचा असेल, संविधानातून द्यायचा असेल, या लोकांनी कुठलाही बाजू धरून काम करू नये किंवा पैशापोटी स्वार्थापोटी. मग आता यांच्याकडे भरपूर पैसे आहेत, मग हे भरपूर पैसे कोणालाही देऊ शकतील. मग याचा अर्थ हे पोलिसला चूप करू शकतात, हे PSIला करू शकतात, हे DSPला बंद करू शकतात. याचा अर्थ हे न्याय वकिलाला बंद करू शकतात. मग हे उद्या जो कायद्याचा जज आहे, न्यायाधीश आहे, न्यायाधीशाला देखील तुम्ही विकत. आणि असं जर होत असेल तर आमच्या बाबासाहेबांनी जे संविधान कुठलाही पक्षपात न धरता ते संविधान याचा अर्थ काय नेमका? मंडळी जसे बाकीचे अभ्यास केले ना, तुमची सर्वांचा मुख्य ग्रंथ असेल ना, आणि मुख्य तुमची जर पोथी असेल पूजनीय, तर ते भारतीय संविधान हे तुमची खरी पोथी आहे आणि ती तुम्हाला खरा न्याय देऊ शकेल. तुम्हाला न्यायशास्त्र न्याय देऊ शकणार नाही, तर तुम्हाला न्याय संविधान देईल असं माझं स्पष्टपणे मत आहे.
नाही,
या ठिकाणी आमच्या नामदेव शास्त्रीवर हा विनाकारण गैरसमज करू नये की ते न्यायाचार्य त्यांनी न्याय द्यावा, तेव्हा न्यायाचार्याचा आणि न्याय देण्याचा अर्थार्थी काहीही संबंध नाही.
काही संबंध नाही.
आणि आमच्या नामदेव शास्त्रींनी सुद्धा या लोकांवर प्रेम करावं, भक्ती करावं, काही करावं, पण यांच्या या म्हणजे यांच्या अपराधाच्या बाबतीमध्ये अशा तऱ्हेचा हे शास्त्रींनी भूमिका घेऊ नये असं माझं स्पष्ट मत आहे.
शास्त्रींनी भूमिका घेऊ नये. <laughs>
शास्त्री आमचं सर्वांचं श्रद्धास्थान आहे. आमच्या घराचे ते महंत आहेत, त्यांनी केलेलं जीवनामध्ये काम आहे, न भूतो न भविष्यती एवढं मोठं त्यांचं काम आहे. आज भगवानगडाचं जे चेहरा मोहरा, जे काही परिवर्तन, जे काही ते विकास, तो अत्यंत अवर्णनीय अशा प्रकारचा त्यांनी केलेला आहे. तेव्हा लोकांनी शास्त्रीय अध्ययन करताना आम्ही न्यायशास्त्र, वेदांतशास्त्र, हे अष्टांग तुमचं योगशास्त्र, आम्ही हे सगळं थोडं थोडं शिकलेलो आहोत. व्याकरण देखील आम्ही चांगल्यापैकी शिकलेलो आहोत. तेव्हा आम्हाला हे अशा तऱ्हे हे आमचं काम नाही. हां, आम्ही शास्त्रीय गोष्ट आमच्या कथा, कीर्तन, प्रवचन यामध्ये सांगावं, पण याचा अर्थ या संविधानामध्ये मात्र आम्ही हात घालू नये आणि ही ढवळढवळ आम्ही करू नये, हे आमचं काम नाही असं मी स्पष्टपणे सांगतो.
बरोबर. नाही.
आणि एकदा मी सर्वांची बोलल्याबद्दल माफीसुद्धा मागतो.
हा, कदाचित मला देखील तुम्ही विचारू शकता आणि मला देखील तुम्ही सांगू शकता, मला देखील तुम्ही बोलू शकता.
बरोबर.
धन्यवाद.
नक्कीच धन्यवाद शास्त्री महाराज. महाराजांनी अतिशय सुंदर अशी माहिती सांगितलेली आहे, कारण अनेकांना न्यायशास्त्री म्हणजे काय हे माहीत नव्हतं, त्याची माहिती शास्त्री महाराजांनी सांगितली. कारण वास्तविक पाहता हे प्रकरण घडल्यानंतर कुणीतरी ह्या गोष्टी सांगणं गरजेचं होतं की न्यायशास्त्र वेगळं आहे, कायदा संविधान वेगळं आहे, न्यायालयीन व्यवस्था वेगळी आहे. परंतु सध्या सगळा गोंधळ झालेला आहे. या गोंधळामध्ये महाराजांनी अतिशय अनमोल असं मार्गदर्शन केलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली की जो जातीवाद, जाती तेढ निर्माण होतोय तो नाहीसा झाला पाहिजे. वारकरी संप्रदायाने या सर्वांचा छेद केलेला आहे आणि म्हणून तीच परंपरा मानून आपण सर्व धर्म समभावाने एकत्र राहिलं पाहिजे, आलं पाहिजे आणि हीच शिकवण आमच्या वारकरी संप्रदायाची आहे.